जय सियाराम मी शिंगणजुडे आपल्या सर्वांचे पवित्रमय वसुंधरा पवित्र स्वागत करतो पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या दिव्य साकारलेली ही वसुंधरा पायदिंडी निघालेली आहे रामानंद संप्रदायाच्या मुंबई उपपीठ वसई येथून दिनांक चार ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी आज आहे तेरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस आणि वसुंधरा पायदिंडीचा दहावा दिवस आणि आपण पाहत आहात आजच्या दिवसाचे हे दुसरे सत्र वसुंधरा ही आपल्या जीवनाचा अविभाज्य भाग आहे निसर्गाचे रक्षण करणे हे अत्यंत गरजेचे आहे प्रदूषणामुळे पाणी हवा आणि जमीन दूषित होत आहे म्हणूनच ही वसुंधरा पायदिंडी झाडे लावा आणि हरित क्षेत्र वाढवा परिसर स्वच्छ ठेवा असे संदेश जनसामान्यापर्यंत पोचवत गुरु भेटीची आस मनात घेऊन श्री क्षेत्र नाणीसधामच्या दिशेने मार्गक्रमण करत आहे चला तर मग आपणही या आजच्या दुसऱ्या सत्रात सहभागी होऊया दुपारच्या मंगळशनी मध्यान्न पूजा संपन्न झाली यात्रेकींनी महाप्रसादाचा आस्वाद घेतला पूज्यपाद जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्ध पादुकांना सुगंधित व अलंकृत फुलमाळांनी नटलेल्या पावन रथात पुन्हा विराजमान करण्यात आले अशा या पवित्र क्षणी वसुंधरा पायदिंडीने नव्या उमंगाने आपल्या नियोजित मार्गावर प्रस्थान केले म्हणजे जीवनाचा आधार आपल्या अस्तित्वाचं मूळ आपल्या श्वासाचे कारण माणसाच्या शरीरात जसे पाच घटक आहेत तसेच संपूर्ण सृष्टीचे संतुलन याच पाच तत्वावर उभे आहे भूमी जल अग्नी वायू आणि आकाश हीच ती निसर्गाची पंचतत्व ज्याशिवाय जीवनाचे अस्तित्व अशक्य आहे भूमी म्हणजे आधार ती आपल्या जीवनाचा पाया आहे ती अन्न देते सावली देते आणि प्रत्येक प्राण्याला आसरा देते जंगलतोड रासायनिक शेती आणि अतिक्रमणामुळे भूमी आपली ऊर्जा गमावत चालली आहे हे भूमी जपण म्हणजे आपली जबाबदारी पाणी म्हणजे जीवन, जीवन शक्य नाही पाण्याचा प्रत्येक थेंब जपणं म्हणजेच भविष्यातील पिढ्यांचा सा जीवन साठा सुरक्षित ठेवणे होय झाडे लावणे धूर कमी करणे आणि स्वच्छतेची सवय ठेवणे हेच वायु शुद्धीकरणाचे सर्वात मोठे साधन आहे ही जी पंचतत्वे आहेत ही फक्त घटक नाही तर आपल्या अस्तित्वाची ओळख आहे याच पंचतत्वाचं संतुलन राखणं म्हणजे निसर्ग संवर्धन जर हे संतुलन बिघडलं तर पृथ्वीवरचं जीवन संकटात येईल म्हणूनच आपल्या प्रत्येक कृतीत निसर्गाबद्दल जबाबदारी असावी एकीकडे एकवीसव्या शतकामध्ये जग प्रचंड वेगाने प्रगती करत आहे तर दुसरीकडे या प्रगतीच्या वेगातूनच निर्माण झालेल्या अनेक समस्यांनी संपूर्ण जगावर भीतीचे सावट निर्माण केले आहे त्यातच सर्वात मोठी समस्या म्हणजे ग्लोबल वॉर्मिंग होय सध्या वाढत्या प्रदूषणामुळे ओझोनचा थर विरळ होत आहे त्यामुळे सूर्याची अतिनील किरणे थेट पृथ्वीवर येत आहेत कार्बन डायऑक्साईडच्या वाढत्या उत्सर्जनामुळे उष्णतेचे प्रमाण खूप वाढले आहे जंगलतोड कारखाने व वाहनातील धूर यातून होणारे प्रदूषण यासारख्या अनेक घटकांचा परिणाम म्हणून जागतिक तापमान आज वाढतच चालले आहे बर्फ वितरू लागल्याने समुद्राच्या पातळीत वाढ होते आहे शेत जमिनीतून पाहिजे तशी उत्पन्न होत नाही आहे पिण्याच्या पाण्याची टंचाई जाणवू लागलेली आहे हीच बाब लक्षात घेऊनच वसुंधरा पायदिंडी जैविक इंधनाचा वापर करा झाडे लावा झाडे जगवा पाणी अळवा पाणी जिरवा असे पर्यावरणपूरक संदेश देत जनसामान्यापर्यंत पोचवत मार्गस्थ होत आहे दिंडीकडे बघितले तर आपल्या डोळ्यासमोर एक अद्भुत दृश्य उभे राहते ज्यात भक्ती श्रद्धा आणि निसर्गप्रेम यांचा भव्य संगम आहे आकर्षक फुलांनी सजविलेला रंग ताळ आणि सप्तरंगी ध्वज हे नयनरम्य आणि मंत्रमुग्ध करणारे आहे भाविकांच्या चेहऱ्यावरचा आनंद शिस्तबद्ध रांगा हे दृश्य अत्यंत मोहक आहे गुरुनामाचा गजर आणि टाळांचा निनाद आपल्या हृदयात उत्साह आणि श्रद्धेची भावना जागृत करत आहे जगद्गुरु रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या संकल्पनेतून साकारलेली ही वसुंधरा पायदिंडी म्हणजे अध्यात्म आणि विज्ञानाचा संगम श्रद्धा आणि भक्तिभावाचा दीप प्रत्येक मनात प्रज्वलित होतो आहे निसर्ग प्रेम आणि सामाजिक जागरूकता या दोन्ही गोष्टींचा संगम अनुभवायला मिळतो आहे झालेला आहे वसुंधरा पायदिंडीचा आजच्या दिवसाचा प्रवास येऊन थांबला आहे आपल्या मुक्कामाच्या ठिकाणी म्हणजेच बालाजी रिसॉर्ट लोहारमल पोलादपूर लोहारे या ठिकाणी सर्व यात्रिकी आणि इतर भाविकांसाठी अल्पोपहाराची उत्तम सोय करण्यात आली आहे या अल्पोपहारासाठी ज्यांनी अन्नदान केले त्या अन्नदात्याचे नाव आहे गीता उत्तम अन्नदात्याचे मनकपूर्वक कौतुक पूज्यपाद रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्ध पादुकांचे यजमान उभयतांनी माल्यार्पण करून व सुहासिनी भगिनींनी औक्षण करून अतिशय उत्साहाने आणि दिमागदार पद्धतीने दिंडीचे स्वागत करण्यात आले i'm a that... पूज्यपा जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींच्या सिद्ध पादुकांचे पुरोहितांद्वारे यजमानांच्या हस्ते षोडशोपचारे पूजन करण्यात आले त्यानंतर भक्तिमय वातावरणात सांजारती संपन्न झाली

सर्व यात्रिकी व भाविकांना महाप्रसादाचे वितरण करण्यात आले या महाप्रसादासाठी ज्यांनी अन्नदान केले त्यांचे नाव आहे जयंत गजानन तांडे त्याचप्रमाणे या गोड मिठानाचा सुद्धा समावेश करण्यात आला ज्या अन्नदात्यांनी यासाठी अन्नदान केले त्यांचे नाव आहे निलेश हरिभाऊ शिंदे दोनही अन्नदात्याचे मनकपूर्वक कौतुक रात्री शेजारती करण्यात येईल आज सर्व यात्रिकी येथेच विश्रांती घेतील अशा प्रकारे अतिशय भक्तिमय वातावरणात या वसुंधरा पायदिंडीमध्ये सहभागी झाले चला तर मग आपणही विश्रांती घेऊया हो आणि पुन्हा उद्या सकाळी या वसुंधरा पायदिंडीत नव्या जोशाने सहभागी होऊया जय सियारा ी नाथ